नमस्कार मित्रांनो, मी लक्ष्मण बागुल. कालची ताजी घटना, सुरगाणा तालुक्यातील चिराई घाटात दोन दुचाकींचा अपघात झाला होता. यामध्ये तीन जण ठार झाले होते, तर एक जखमी नाशिक जिल्हा रुग्णालयात नेण्यासाठी जी अंबुलन्स आलेली होती, ती अंबुलन्स पेशंट टाकल्यानंतर ती 108 वाहन हे नादुरुस्त म्हणजे दे धक्का होते, अशी अवस्था सुरगाणा तालुक्यात आहे. जर इमर्जन्सी पेशंट नेण्यासाठी ही गाडी दे धक्का आहे आणि जर रस्त्यात बंद पडली तर या वाहनास कोण धक्का देणार, हा मोठा प्रश्न निर्माण होतो. संबंधित विभागाचे कर्मचारी, लोकप्रतिनिधी या गोष्टीकडे का लक्ष देत नाही, हा महत्त्वाचा विषय आहे. आदिवासी जनतेशी खिळवाड चालू आहे, कारण की लोकप्रतिनिधी झोपेचे सोंग घेते की काय, आदिवासींकडे लक्ष दिले जात नाही. फक्त मतदान आले की मतदानासाठी धावाधाव करतात. मग आदिवासी जनतेने कोणाकडे दाद मागावी असा प्रश्न निर्माण होतो.